नवरदेव काढून दिला आणि मग घरी आलेलो होतो. घरी आल्या आल्या मग हे आहे ना, मी त्यांना सांगितलं ना सकाळी गाडी नाही चालू झाली तर मग हे बघताय गाडी का चालू झाली नाही, नाहीतर मग गॅरेजवाल्याकडं न्यावं लागेल. तर पेट्रोल वगैरे पण बघताय. पेट्रोल आहे अहो, बघा बरं चालू करून.
ओके.
हां, अजिबात काहीच नाही ना, है ना?
Battery okay.
मग
काहीतरी प्लग बिग आहे ना.
आता शेवटची को कधी नेली होती?
लय दिवस नाही झाले. पेट्रोल भरपूर आहे.
हां
गाडी असती त्याला घेऊन आलो असतो पोराला.
हां
गाडी असते त्या पोराला घेऊन आलो असतो.
हां हां बघू आता सुमित आल्याच्या नंतरच बघावं लागेल.
एक तुमच्या इकडे बघून थोडी बघू लागतो.
तिचा नळ चालू आहे वाटतं. नाही, वरून टाकीची वाळत पाणी
थोडस हां थोडा पिळायचा जास्त नाही.
बरं होती का चालू? आता एकदा तर झाली किक वर चालू झाली हो आता. तिला काय झालं होतं मग?
बॅटरी गेली तर काटा उठाय नाही पाहिजे ना.
हा, काटा तर उठत होता.
बॅटरी डाऊन झाली.
हा का? तुम्ही तर मगाशी म्हणे बॅटरी आहे.
काटा तर उठलाय पण बॅटरीवर काटा उठत होता.
काय माहिती बाई. सकाळी किती वेळ सुमित किक मारित होता तरी चालू नव्हती होत.
तुम्ही किती किका मार?
चला, तुम्ही भरपूर मारल्या ना आता.
ते चार नाही तर पाच मारले.
हा, भरपूर मारल्यावर तुम्ही.
चार नाही तर पाच.
मोठीच घेतलेली आहे कारण की ही पहिली पण मोठीच होती, कुंडी मोठी ना. काल संध्याकाळी आहे ना कडेला या अशी अशीच लावलेली होती मी निरंजनी, ती बरोबर वात पेटली ना तर ते याने सगळी वितळलेली किनारवर लाईनशीर अशी वितळत गेली.
अरे पण जरा बाजूला ठेवायची ना, तू एवढी जवळ ठेवली.
अहो ते आता दररोजच ठेवते, त्यामुळे असं माहिती नव्हतं ना मला.
पण तुला कळायला पाहिजे ना.
हम्म. आता या काड्या काढून घेते, दुसरी तुळस लावते.
याच्यानंतर लक्षात ठेव.
हम्म. आता त्याच्यात लावणारच नाही मी, बाहेर ठेवीत जाईल देवा.
हो, बाहेर त्या याच्यात ठेवून त्या
हम्म, तेच नाव. ते उगाच तुम्ही पाहिलं म्हणून बरं झालं, नाही तर मग ते पूर्णच जळून गेली असती. आणि सगळं चिकट चिकट जेव्हा हे आले ना भाजीपाला घेऊन तेव्हा बघितलं. आणि दरवाजा बंद असल्यामुळं मला वास नाही आला मधी घरात. काड्या काढून घेऊ ना सगळ्या ह्या.
काड्या घे काढून. काही काड्या झाले.
हम्म, काड्या भरपूर झाल्या त्या काढून घेते.
त्या रंगीत सत ऐंशी ऐंशी रुपयाला आहे कुंड्या.
काय कुंड्या का?
हां, छोट्याशा वेगवेगळ्या कलरच्या.
हा, पण मग एकसारख्या आणायला लागतील त्या बी म्हणजे. हम्म. आणि हे हे पाहिल्यावर आहे ना यांना नुसतं असं वाटायचं काही अपशकुनच झाला काय. त्यामुळं ते आहे ना नेमकं आज सकाळी पण म्हणजे घरी नव्हते, नाही तर सकाळीच त्यांनी लगेच कुंडी आणली असती. फर्स्ट शिपला गेलेले होते, मग तिकडनं आल्यावर मी ते म्हणे चल लगेच कुंडी घेऊन येतो. मग त्यांना म्हणजे थांबा जरा वेळ. मग थोडासा आराम केला, चहा पाणी केला आणि आत्ता कुंडी घेऊन आले ते. तसंच गाडीची बॅटरी गेलेली होती का?
बॅटरी डिस्चार्ज झाली, चार्जिंगला लावली.
हा का? हा का? त्यामुळं मग चालू होत नव्हती का सकाळी ना?
तुम्ही ना जास्त वेळा आहे ना, सुरुवातीला काहीच चालू नाही झाली का?
हा, अजिबात नाही, काहीच आवाज येत नव्हता ना.
नाही का?
हम्म. म्हणून तर मग ते
नाही, मला असं वाटलं जास्त वेळा जर केलं ना, बटन दाबलं ना, मग तेव्हा डिस्चार्ज होते.
नाही हो, म्हणजे चालूच झाली नाही ती. तर गाडी पण दाखवायला घेऊन गेलेले होते.
आता लावली टेम्पररी दुसरी.
तर सुमित पण आलाय, पेपरला गेलेला होता, तर आलाय सुमित पण.
कसा गेला पेपर?
यांनी कुंडी वगैरे घेऊन आले हे.
चांगला गेला ना मग.
तर मग म्हटलं चला आता तुळस लावून देऊ.
केली का ते चालू गाडी?
काय गेले होते ना पप्पा घेऊन.
का हो, का झालं?
आणि मग चार चार केकमध्ये गाडी चालू झाली सुमित.
चार किक मध्ये.
हां
हे याला होल पाडायला लागेल ना पण.
हां, पड ना.
मग तुम्ही काहीतरी गरम करून आणा. आणि ही पूर्ण तुळस पण सुकून गेली. आता ही टाक काढून टाकते आणि दुसरी लावते याच्यात. याच्यात पहिले हे करा ना, होल पाडून आणा ना मधून कुंडीला. हम्म?
मदत कर.
तुम्ही धर नको हात लावू.
मध्ये होल पाडलं का?
पाडलंय ना, होल पाडून
हम्म.
आता मध्यभागी लागली ना हो.
हम्म. ते छोटे तीन आणायला होता, ते पावत नाही मला.
या ना आणू ना त्यानंतर मग.
हम्म.
आता नको जाऊ.
बस सुमित, नको दाबू नको, काही नको.
आता कसं घाई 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 बस झाली एवढं.
हे पण टाकू का?
टक. ते
ती ना अशी किनारीला मी लावलेली होती ही वलती, त्यामुळं सगळा खेळ झाला.
मला माहिती आहे ना,
अगं हे बघ, इकडे आहे ना तोंड ठेवायचं, इकडं जास्त आहे ना, हे तोंड नाही ठेवायचं.
नाही नाही आता त्याच्यात लावणारच नाही मी आता.
अशी तू इकडं केलं असेल ना तोंड, हे बघ अशी ठेवली असेल, त्याच्यामुळे पेटली.
खाली ठेवायची.
अशी इकडे आहे ना तू तोंड केलं असेल ना असं, हा मग असं ठेवायचंच नाही.
असं ठेवलेलं होतं ना हे बघा.
इकडे ये लाग गेली असेल ना, त्याच्यामुळे ते तापलं.
निघालेले आहे हळदीला आम्ही. तर मी काय आवरलेलं नाही, त्यांच्या मित्राच्या तिथं जायचं आहे कामटवाड्याला. तर तिथं गेल्यावरच आवरल आणि दुसरी एक हळद आहे ना, तोपर्यंत हे जाऊन येतील. मग मी तोपर्यंत तिथं थांबल, मग तिथंच तयारी वगैरे करेल. फक्त साडी वगैरे कशी तरी घालून घेतली, तर तिथं गेली का व्यवस्थित आवरेल. चला, सुमित काही येत नाही. फाट्यावर काय मग सिग्नल लागेल राहत, तर वेळा यावं तेव्हा गर्दीच राहते नाही. मोठा रोड आहे ना, मोठा रोड आहे.
हम्म?
या रोडने पहिल्यांदाच आलोय आपण. भरपूर मोठा रोड आहे. आणि शिवाय हा
या बिल्डिंगच्या मागं वाळायचं घर आहे.
हा का मग इकडनं जवळ आहे हो त्यांचं घर.
हम्म.
हम्म. हा रस्ता फायद्यात पडलाय मग त्यांना तर.
हम्म.
मग ते इकडनंच येता जाता का?
लिंक रोडनं जाते तसं.
हा ना,
इकडे लवकर साईडला.
हा लावा. इकडं आहे का?
हम्म. इकडून मागं जायचं.
हा का. हे गेले त्यांच्या कंपनीतल्या मित्राच्या इथं हळदीचा कार्यक्रम आहे आणि उद्या लग्न मालेगावला आहे. तर मग इथं हळदीला ते म्हणे मी जाऊन येतो आणि मग आपण संदीप फाउंडेशनच्या पुढं दामोदर पॅलेसला.
कर्मभूमी
मग तेच ना, जॉबच इकडे आहे, त्यामुळं तुम्हाला दररोज ह्या रस्त्याने येणं भागच आहे ना.
कर्मभूमी ना माझी.
हा, मी तर किती दिवसांनी आली आज ह्या रस्ते. पण सातपूरला जायला हा रस्ता आपल्याला असा धोपट वाटायचा, म्हणजे कुठं फिरायचं नाही काही नाही, नाही का? नाशिकला आलं का सरळ जायचं बा रस्त्याने या.
धोपट शब्द सिन्नरचा आहे.
हा हा, आणि रस्ता पण चांगला आहे. तसा तिकडं जायचं पाथर्डी फाट्यावर जायचं म्हणलं का लई हिंडून फिरून जावं लागायचं है ना.
हम्म.
मला त्यामुळे हा रस्ता पहिल्यापासून लई आवडायचा बरं का.
सी बी एस पासून ते डायरेक्ट सरळ रस्ता आहे.
हम्म, डायरेक्ट सरळ आहे,
रस्ता एक खराब नाही, शिवाय कधीच फुटत नाही, कधीच फुटत नाही हा रस्ता.
खराब नाही, एकदम चांगला रस्ता आहे. नाही नाही, कधीच नाही खराब हा रस्ता.
रस्ता एकदम भारी बनवला.
हम्म, त्यामुळं भारी वाटायचं या रस्त्याने जायला मला. पण ते पण तिकडे गेलो ना पाथर्डी फाट्यावर, त्यामुळं सगळं गोंधळच झाला नाही.
काही नको गोंधळ गोंधळ नको करू मी परत.
तरी मग मी तुम्हाला म्हणले ना इकडे यायचं म्हणलं ना तरी असं जीव नाही, मला तर करमत आहे इकडं.
नाही, आता मला इकडं नाही करमणार. मग का एम I D C मधलं गर्दी राहते रस्त्यावर.
ते स्वीटचं दुकान कुठे गेले? पुढे आहे ना अंबिका? हम्म हम्म, अंबिका पुढे. इकडं कंपनी आहे यांची, महिंद्राच्या ह्याच्याजवळ तिकडं जायचं. आणि हे अंबिका स्वीट, आम्ही कायम इथे यायचो अंबिका स्वीटमध्ये स्वीट घ्यायला नाही का. इकडं आलं का जुन्या आठवणीला उजाळा भेटतो. खूप फिरायचो आम्ही ह्या रस्त्याला आहे ना, म्हणजे समृद्ध नगरला राहायचो, तिथून पाय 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 भाजीपाला घ्यायचा जर यायचं म्हटलं ना तर हे बघा इथं भाजीपाल्यावाले बसलेले राहता सगळे. तर इथून सुरुवात करायचो भाजीपाला घ्यायला, मार्केटमध्ये बी जायचो सातपूरच्या. आणि इकडं पण फळं भाजीपाला घ्यायचं म्हटलं ना, कधी अशोकनगरला जायचो, कधी सातपूरला जायचं, तर पायीच यायचो आम्ही. त्यामुळं आमचा इतका व्यायाम वगैरे व्हायचा. बघा फळांचे गाडे वगैरे लागलेले, आता तर जास्तच फळांचे गाडे लागले है ना पहिल्यापेक्षा आता.
तिकडून तिकडून लागले बाप.
हां, आता भरपूर फळांचे गाडे, पहिले नव्हते.
मिसळ पाव नाश्त्याचे स्टॉल गाड्या.
हम्म, तेच ना, पूर्ण भरले आता भरपूर. खूप आठवणी सातपूरच्या. त्या माणसाची टोपी पडली पाहिली का? <laughs> इथे भरपूर गर्दी आहे ना. मध्ये असेल तर कसं काय दिसेल तुम्हाला? कसं काय इथंच लावा ना कडेला, एवढं मध्ये घ्यायपेक्षा. पोचलोय आम्ही इथं.
हा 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 हा. हळद कुठून बांधली का इकडून?
काय माहिती तिकड नाही का इथे.
छान आहे दामोदर पॅलेस, मस्त छान आहे ना. कुठे तिकडच्या साईडला आहे का? बहुतेक तिकडच्या साईडला आहे असं वाटतं.
काय इकडे?
हा हे का इकडे, इथं लग्न असेल बघ उद्या, है ना? पोचलेलो आहे आम्ही हळदीच्या कार्यक्रमाला. आणि इथं हे बघा या नवरदेवाच्या दोन्ही माम्या आहे पिवळ्या साडीवाल्या, तर ते आपण फुलं वगैरे टाकत होत्या. तर थंडी खूप असल्यामुळे आहे ना असं प्रत्येकजण पाणी नव्हतं टाकत, म्हणजे कोणीच पाणी नव्हतं टाकत, फुलं होते तिथं, तर ते फुलं फक्त टाकायचे नवरदेव नवरीच्या अंगावर आणि फोटोशूट करायचं असं चालू होतं. आणि बघा नवरदेवाची आई छान मेकअप केलेला आहे तिने पण. पाहुणे मंडळी आलेले होते. हे बघा मग थोडा वेळ बसलो आम्ही आणि आम्ही पण फोटो वगैरे काढले तिथं नवरदेवाच्या अंगावर फुलं वगैरे टाकताना, आणि जेवण केलं आणि निघून आलो. तिथं काही जेवणाचं वगैरे मी शूट घेतलं नाही जास्त एक विशेष.